अ, नमस्कार, अ, मी सुयश झुंबुलकर. अप्सरा हा सिनेमामधून तुमच्या भेटीला येतोय दहा मेला. या सिनेमामध्ये मी सिद्धू नावाची भूमिका साकारतोय. हा सिद्धू तुमच्या आमच्यातला आहे, आपल्या मातीतला आहे, एका सर्वसामान्य कुटुंबातला आहे. सर्वसामान्य कुटुंबातला असला, वस्तीत राहत असला तरीही तो मारामाऱ्या करत नाही. त्याची स्वप्न मोठी आहेत आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची जिद्दही तेवढीच मोठी आहे. आणि अर्थात सगळ्यांच्या आयुष्यात एक प्रेमाची मोकळी जागा असतेच, एक पोकळी असते आणि ती पोकळी भरून काढण्याचा प्रयत्नही तो करतोय. तर मग प्रत्येकाच्या आयुष्यात एक एक अप्सरा असते, कुठल्याही वयात असते. त्याच्याही वयात एक अप्सरा आहे, त्याच्याही आयुष्यात एक अप्सरा आहे. ती अप्सरा त्याला मिळते का, कशी मिळते आणि मिळाल्यानंतरचा प्रवास कसा होतो, खडतर होतो का चांगला होतो, हे सगळं तुम्हाला दहा तारखेला पाहायला मिळेल. तेव्हा नक्की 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 बघा. न्यूज आखाडाच्या सगळ्या प्रेक्षकांना माझी विनंती आणि हक्काचं सांगणं आहे, दहा तारखेला नक्की सिनेमा बघा.
मयुरी, तुझ्या भूमिकेबद्दल.
अ, नमस्कार, मी मयुरी आव्हाड. अ, माझी भूमिका ही परिणीतीची आहे. परिणीतीचा रोल मी केला आहे. अ, मोठ्या घरातली असली तरी अ, तिच्याकडे सगळं आहे, पण प्रेमाची कमी आहे तिच्याकडे. सो ते प्रेम तिला मिळतं आणि प्रेम हे सोपं नसतं. प्रेम करणं खूप सोपं आहे, पण तिथून पुढे ती जर्नी खूप डिफिकल्ट आहे. तर ती जर्नी तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो नक्की बघा दहा मेला. आणि आमची सॉंग्स खूप कॅची आहेत. अ,